जगातील कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम राहते? उत्तर, नील नदीचे पाणी नेहमी गरम राहते. बाईला सर्वात जास्त कोणता प्रकार आवडतो? उत्तर, खाली आडवे झोपून. कोणत्या झाडाचे पान खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते? उत्तर, तुळस झाडाचे पान. महिलेला किती इंचाचा बाबूराव जास्त प्रमाणात आवडतो? उत्तर, अवजार लहान असो किंवा मोठा, माणसाचा स्टॅमिना मजबूत असावा लागतो, जेणेकरून ते चिमणीची आग शांत करू शकतो. तुपाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या देशात होतो? उत्तर, फ्रान्स देशात. महिला आपले आंबे केव्हा स्वतःहून दाबायला लागते? उत्तर, ती खूप जोशात व उत्तेजित झाल्यावर. कोणती महिला किती केलं तरी ती थकत नाही? उत्तर, जी धंदा करते ती. कोणत्या शहरात कचरा विकून जेवण मिळते? उत्तर, जयपूर. कच्चं केळं खाल्ल्याने कोणता फायदा होतो? उत्तर, पचनक्रिया सुधारते. बाई जोपर्यंत नकार देत नाही तोपर्यंत तिच्या. उत्तर, आग शांत होत नाही तोपर्यंत. संभोग करत असताना काय खाल्ल्यास मूड होत नाही? उत्तर, आवळा खाल्ल्यास. पहिली वेळ करून घेताना महिला पाय का फाकवतात? उत्तर, पूर्ण बाबूराव आत घेण्यासाठी. वयस्कर महिला किती झटक्यात थंड होतात?
उत्तर 20 ते 30 झटक्यात. कोणता आजार असलेल्या लोकांनी शेंगदाणे खाऊ नये? उत्तर आम्लपित्त. गुगलवर एका मिनिटात किती लोक सर्च करतात? उत्तर 35 लाख. काम करत असताना सर्वात जास्त सुख कोणत्या वेळी मिळत असतं? उत्तर सकाळी 4 वाजेपर्यंत. बाईला कसा व कशावर बसून करायला जास्त मजा येते? उत्तर लांब व जाड बाबुराववर बसून. बाईसोबत फक्त ही एक काम करा, ती कधीच नाही म्हणणार नाही. उत्तर त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करा व तिच्याशी प्रेमाने वागा. अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? उत्तर वैराट. क्रिया आधी काय खाऊन केल्यास महिला खूप जोशात येते? उत्तर कांदा व लसूण. पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? उत्तर नागपूर. कशा चिमणीत बाबुराव पटकन घुसतो? उत्तर मोकळी व गुळगुळीत. पश्चिम घाटातील महत्त्वाची खिंड कोणती जी कोकण व देश यांना जोडते? उत्तर बोरघाट. कोणत्या बाईची चिमणी खूप फिट असते? उत्तर पहिलीच वेळ मारून घेणाऱ्या बाईची. गोदावरी व भीमा नद्यांची खोरे कोणत्या पर्वतरांगाने वेगळी झाली आहेत? उत्तर हरिश्चंद्र बालाघाट. स्त्रीचा कोणता अंग चोखल्याने संत्रे व चिमणी ताठ होते?
उत्तर, ओठाला ओठ. कृष्णा व भीमा नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेने वेगळी झाली आहेत? उत्तर, शंभू महादेव. कोणत्या बायांना मंद प्रकाशात करायला आवडते? उत्तर, जिची तहान वाढलेली असते अशांना. कोल्हापूर व कुडाळ यांच्यामध्ये कोणता घाट आहे? उत्तर, हनुमंते घाट. दररोज न चुकता संभोग केल्यास काय होते? उत्तर, दररोज न चुकता संभोग केल्यास ताणतणाव व चिडचिड कमी होते. मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करू शकतात? उत्तर, पांढऱ्या पेशी. पोपट आत जाताना बाईंना कसे वाटते? उत्तर, स्वर्गाचा आनंदसारखा. डायलिसिस उपचार कोणत्या आजारामध्ये करतात? उत्तर, मूत्रपिंडाचे आजारामध्ये. महिला पुरुषाचा कोणता सामान पाहून ती स्वतः म्हणते करायला? उत्तर, मोठा व लांब अवजार पाहून. राष्ट्रीय विज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर, 28 फेब्रुवारी. संबंध झाल्यावर पत्नीस काय करणे आवडते? उत्तर, तिला मिठीत घेऊन रोमान्स करणे आवडते. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? उत्तर, टंगस्टन.